ओके. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इतिहासाची साधने यावर काहीतरी प्रश्न आहे, बरोबर आहे का नाही? आपण बघितले बघा, पहिलं जे लेक्चर झालंय आपलं इतिहासाची साधने यावर आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे प्रश्न काहीतरी, म्हणजे काही प्रश्न म्हणजे जवळपास तुम्हाला महत्त्वाचे इम्पॉर्टंट 20 क्वेश्चन घेऊन आलेलो आहे, जे की तुम्हाला पहिल्या चॅप्टरवर व्यवस्थित त्यातून तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल आणि चांगल्या प्रकारे तुम्ही तुमचा पहिल्या चॅप्टरचा सराव होईल, बरोबर आहे का नाही? तर चला मग आपण आता बघू. तर कळाले का तुम्हाला मी या लेक्चरमध्ये हिस्ट्रीचं पहिल्या चॅप्टर म्हणजेच कोणता एक चॅप्टर आपला इतिहासाची साधने यावर आम्ही काही क्वेश्चन बनवलेले म्हणजेच MCQ बनवलेले, त्याचे आन्सर तुम्ही काही तुम्हाला वेळ देईल मी 10 सेकंद 15 सेकंद, तर त्या सेकंदामध्ये तुम्ही काय करायचे, मला लाईव्ह चॅट करायची म्हणजे कमेंट करायची आणि मला आन्सर सांगायचं आहे की या क्वेश्चनचं हे आन्सर आहे, बरोबर आहे का नाही? कारण की तुम्ही माझा पहिला व्हिडिओ बघितलेला असेल, त्या पहिल्या व्हिडिओ वरूनच काय केलेले मी त्याचे क्वेश्चन बनवलेले MCQ. तर चला मग आपण आता बघू. बघा आता पहिला क्वेश्चन स्क्रीनवर दिसतोय बघा तुमच्यासाठी, इतिहासाच्या अध्ययनासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक असतात? तर सांगा बरं का कोणत्या गोष्टी आवश्यक असतात? फार सोपे सोपे क्वेश्चन बनवलेले बघा, ज्यांनी माझं पहिलं लेक्चर हिस्ट्रीचं बघितलेलं असेल तर तेव्हा त्यांना समजलेलं असेल की या क्वेश्चनचं लगेच आन्सर काय आलेलं आहे. इतिहासाच्या अध्ययनासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक असतात तर सांगा बरं का. एक ऑप्शन आहे बघा, साधन, कल्पना, रचना आणि तर्क. म्हणजे काय आवश्यक असतं सांगा बरं का. आपण बघितलं होतं बघा आपल्या जे चॅप्टर आहे त्या चॅप्टर मध्येच ते दडलेले त्याचं आन्सर काय आन्सर त्याचं, तर करताय का आन्सर तुम्ही? भागीनाथ गाडेकर सी, बरं बरं चालेल चालेल. काहींचं आन्सर सी आहे, तर त्याचं उत्तर आहे बघा ए. काय आन्सर आहे त्याचं? ए.
पहिल्याच क्वेश्चनचा आन्सर आहे ए. तर चला आपण आता दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊ. काय बघा दुसरा प्रश्न, इतिहास म्हणजे काय? तुम्ही 8वी पर्यंत शिकत आलेला आहे, तर त्यामध्ये तुम्हाला आता गेस करू शकता तुम्ही. जर इतिहासाचे जर तुम्ही चांगले अभ्यासक असाल, जर तुम्हाला आवडत असेल इतिहास, तर तुम्ही सांगू शकता इतिहास म्हणजे काय. तर ऑप्शन आहे बघा तुमच्याकडे, भविष्यातील कथा, काल्पनिक घटना, भूतकाळातील घटकांचा अभ्यास आणि वर्तमान काळाचे वर्णन. तर सांगा बरं का तुम्ही याचं 2 नंबरचं जे आपण क्वेश्चन तुमच्या समोर ठेवलेला आहे तर त्याला काय आन्सर येणार आहे. तर जे पण आता लाईव्ह सध्याला त्यांनी सर्वांनी लाईक करायचे बघा, कारण की आपण खूप मेहनतीने हे व्हिडिओज बनवतोय आणि तुमच्या समोर प्रेझेंट करतोय. सांगा बरं आन्सर काय आहे. हा बरोबर, खूप जण आन्सर करेक्ट देत आहे. यश गाडेकर, गणेश थोरात, बरोबर आहे. तर बघा भूतकाळातील घटकांचा अभ्यास म्हणजेच काय असतं, इतिहास असतंय. म्हणजे याचा आन्सर आहे बघा भूतकाळातील घटकांचा अभ्यास. जे आपण 2 नंबरचा प्रश्न घेतला इतिहास म्हणजे काय, तर त्याचा आन्सर आहे भूतकाळातील घटकांचा अभ्यास. आपण रिपीट रिपीट का करतोय, कारण की तुम्हाला असा क्वेश्चन आलाय पेपरमध्ये तर तुम्हाला लगेच क्लिक व्हायला पाहिजे की या क्वेश्चनचं हे आन्सर आहे, ऑप्शन जरी दिलेलं असलं तरी. समजलंय का? तर चला आपण पुढचा क्वेश्चन बघू. इमारती आणि वस्तू ही कोणत्या प्रकारची साधने आहेत? त्या अगोदर मी सांगतो बघा तुम्हाला, आपण इतिहासाची साधने यामध्ये पॉइंट बघितले होते बघा 3. कोणकोणते बघितले होते? भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. मग त्याच्यामध्ये भौतिक साधने म्हणजे काय, एखाद्या वस्तू, वास्तू, पदके, बरोबर आहे ना, यांना काय म्हणतो आपण, भौतिक साधने म्हणतो. लिखित साधने म्हणजे काय, ज्या की गोष्टी तुमच्या बुकच्या म्हणजे वर्तमानपत्र असो कोणत्या तरी स्वरूपामध्ये लिहून ठेवलेलं आहे, त्याला काय म्हणतो आपण, एक प्रकारचे लिखित साधने म्हणतो. आणि कोणते आणखी बघा, आणखी आता इमारती आणि वस्तू हे कशामध्ये येत आहे मग, तर भौतिक साधनेमध्ये येते. कशामध्ये येते? भौतिक साधने. समजलंय का तुम्हाला? हा बघा आता आणखी 4th नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील कोणती वास्तू ब्रिटिशकालीन आहे? वास्तू म्हणजे काय, एखादे ठिकाण, ठिकाण म्हणजे बनवलेली वस्तू, ती कोणत्या म्हणजे ब्रिटिशकालीन कोणती आहे? आग्रा फोर्ट आहे, गेटवे ऑफ इंडिया आहे, लाल किल्ला आहे का अंबर महाल आहे? तर मला सांगा बरं का याच्यामध्ये आग्रा फोर्ट कुठे आहे?
सांगा बरं का, आग्रा फोर्ट कुठे आहे? तर आग्रा फोर्ट हा आग्र्यामध्येच आहे. तुम्ही म्हणाल ताजमहल आहे का? तर ताजमहल आणि आग्रा फोर्ट वेगवेगळा आहे. आणि हे जेव्हा आम्ही MCQ घेतोय ना, याबरोबर आणखी तुम्हाला वेगळी पण माहिती देतो एक्स्ट्रा. आता आग्रा फोर्ट कुठे आहे? तो सुद्धा उत्तर प्रदेशमध्ये आग्रा या जिल्ह्यामध्येच आहे. हा, आता पुढचा गेटवे ऑफ इंडिया कुठे आहे? तर मुंबईमध्ये. आणि याचा आन्सर पण काय आहे? गेटवे ऑफ इंडियाच आहे. कोणती ब्रिटिशकालीन जी वस्तू आहे तर ती त्याचा आन्सर काय? Gateway of India. लाल किल्ला कुठे आहे? माहिती असेल भरपूर जणांना, लाल किल्ला हा कुठे आहे? तर दिल्लीला आहे, बरोबर आहे ना. आणि अंबर महाल हा कुठे आहे? तर राजस्थानमध्ये. कुठं? राजस्थानमध्ये, राजस्थानच्या जयपूर या सिटीमध्ये. तर चला पुढची स्लाइड बघू आता आपण. आगा खान पॅलेस कुठे आहे? तर सांगा बरं का, आगा खान पॅलेस तुम्ही पहिलं चॅप्टर बघितलंय बघा, जेव्हा मी तुम्हाला टीचिंग करत होतो, आगा खान पॅलेस या ठिकाणी आहे, तिथं हे व्यक्ती राहिलेले आहे, ते खूप महान आहे, त्यांच्याबद्दल आपण माहिती सांगितलेली आहे, बरोबर आहे का नाही? तर सांगा मग आता आगा खान पॅलेस कुठं आहे? ते ऑप्शन आहे तुमच्याकडे दिल्ली, पुणे, मुंबई आणि नागपूर. तर सांगा आगा खान पॅलेस कुठे आहे? त्याचा आन्सर आहे बघा पुणे. काय आहे आन्सर? पुणे. मग आगा खान पॅलेस मध्ये कोण राहायचं सांगा बरं का? आपले महात्मा गांधी, बरोबर आहे ना. हा, पुढे घ्या आता. कारागृह हे कोणत्या प्रकारचे साधन मानले जाते? कारागृह म्हणजे एखाद्याने काही गुन्हा वगैरे केला की त्याला त्याच्यामध्ये अटक केले जातं, त्याला काय म्हणतो आपण? कारागृह म्हणतो. मग कारागृह हे कोणत्या प्रकारामध्ये येते, बरोबर आहे का नाही? कोणत्या प्रकाराचे साधन आहे मग हे कारागृह? एक श्राव्य, श्राव्य म्हणजे काय? आपण ऐकतो ते श्राव्य. लेखन, लेखन म्हणजे लिहिणे, लिहिण्याचे जे असते ते लेखन. भौतिक, आता भौतिक म्हणजेच काय मी सांगितलेले बघा तुम्हाला, वास्तू, वस्तू, पदके असो, बरोबर आहे की नाही? एखादी जसं की लेणे असो, म्हणजे एखादं जागतिक स्तरावरचं जे विशिष्ट असलेलं स्थळ असतं तर त्याला पण आपण कशामध्ये म्हणतो? भौतिक साधनामध्ये म्हणतो. म्हणजे कारागृह सुद्धा कशात येत आहे मग? भौतिक साधनामध्येच येत आहे. कशामध्ये येत आहे? भौतिक साधनामध्ये. आणि तुम्हाला जर कधी याचे पूर्ण आन्सर द्यायचे असेल तर मी हाच याचाच पहिला व्हिडिओ बनवलेला आहे बघा, फर्स्ट चॅप्टरवर इतिहासाची साधने, तो एकदम डिटेलमध्ये बघा आणि तो बघितल्यानंतर मग याचे आन्सर तुम्हाला ॲक्युरेट येईल सर्व. का? कारण की त्याच्यामध्ये आम्ही सर्व डीपमध्ये एक one by one line by line तुम्हाला काय केलेलं आहे, टीचिंग केलेलं आहे.
भौतिक साधने कोणत्या गोष्टीची माहिती देतात? आता कोणत्या गोष्टीची माहिती देतात आत्ताच सांगितलंय बघा मी, काय देतात, कोणती माहिती देतात भौतिक साधने? इतिहासाची, इतिहासकारांची, नंतर तंत्रज्ञानाची, वास्तुकलेची, धर्माची. मग आता भौतिक साधने कशाची माहिती देतात? तर एक काय म्हणता येईल आपण त्याला, वास्तुकलेची, बरोबर आहे की नाही? वास्तुकलेची माहिती देतात. वास्तू म्हणजे भौतिक साधन म्हणजेच काय, एखादी वस्तू, वस्तू म्हणजे जसं की आता एल्लोरा केव आहे, वेरूळची लेणी आहे, ताजमहल आहे, बरोबर आहे का नाही? तर ती काय झाले, एक प्रकारचे आपले भौतिक साधने झाले. मग आपले आता किती क्वेश्चन झाले? 7 क्वेश्चन आपले कंप्लीट झाले बघा. त्याच्यामध्ये आगा खान पॅलेस कुठे आहे? तर पुण्यामध्ये आहे. कारागृह हे कोणत्या प्रकारचे साधन आहे? तर ते भौतिक साधन आहे. तुम्हाला माहिती आहे, एखादी म्हणजे बनवलेली वस्तू असेल ती कशामध्ये येते? नेहमी भौतिक साधनामध्ये येते. त्याच्यामध्ये नंतर आपण भौतिक साधने हे कोणत्या गोष्टीची माहिती देतात? तर कोणत्या गोष्टीची माहिती देतात? वास्तुकलेची माहिती देतात. पुढे घ्या, कोणते साधन लिखित स्वरूपात असते? वा वा, फार छान प्रश्न बनवलेले. कोणते साधन लिखित स्वरूपात असते? आता लिखित स्वरूपामध्ये किल्ला असतो, पत्रिका असते, का जलतरण तलाव असतो, का गुढी असते? तुम्ही पण थोडंसं लॉजिक लावू शकता. किल्ला म्हणजे की याच्यात नसेल का? कारण की लिखित म्हणजे किल्ल्याचा लिहिण्याचा काही संबंध नाहीये. पत्रिका, पत्रिका कशी लिहितोय आपण? पत्रिका म्हणजे एखाद्याला निमंत्रण पत्रिका बनवतो बघा आपण, तर ती काय करावं लागते आपल्याला, लिहावं लागते. मग याचा आन्सर काय असणार आहे 100%? तर पत्रिका याचा आन्सर असणार आहे. कोणत्या साधनमध्ये येतं ते? लिखित साधनमध्ये पत्रिका हे उत्तर येत आहे, बरोबर आहे ना? त्यानंतर बघा, the Indian national काँग्रेसची किंवा चा पहिला अधिवेशन कोणत्या वर्षी झाला? म्हणजे जे the Indian national काँग्रेसची जी ही होती कमिटी होती, ती तिचं अधिवेशन, पहिलं अधिवेशन कोणत्या साली झालंय? त्याच काँग्रेसची जे अधिवेशन होतं पहिलं, तर त्यांनीच काय केलं होतं, इंडियाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी केल्या होत्या. मग त्याला काय म्हणतो आपण, जसं की काँग्रेस सुरुवातीला जवळपास 60 ते 70 वर्ष म्हणजे जवळपास राज्य केले का? कारण की त्यांनी पहिल्यापासून भारत स्वतंत्र होण्यासाठी काय केले, बऱ्याचशा गोष्टीसाठी झटले ते. मग आता त्यासाठी पहिली काँग्रेसची काय म्हणता येईल त्याला अधिवेशन कधी झालंय? तर ते झालंय बघा 1885, म्हणजेच 1885 ला. कधी झालंय? तर 1885 ला तुमचं काय झालंय, पहिलं अधिवेशन झालंय. त्या अधिवेशनाचं नाव काय होतंय? The Indian National Congress. चला पुढचा 10 नंबरचा क्वेश्चन आहे बघा, पुरावे सादर करण्यासाठी कोणती साधने उपयुक्त ठरतात? आता पुरावे जर तुम्हाला द्यायचे तर पुरावे तुम्ही मौखिक म्हणजे एखादा गुन्हा केला, तुम्ही किती सांगितलंय पोलिसांना की तुम्ही तोंडावाटे, तर तुम्हाला तुमचं ऐकणार आहे का ते? त्यांना काय करावं लागतं, ओरिजिनल डॉक्युमेंट वगैरे काहीतरी द्यावं लागतं ना. म्हणजे असं तुम्ही सांगितलं की मी गुन्हा नाही केलाय ते मान्य करता का? नाही करत. मग आपला पहिला जे ऑप्शन आहे ते कटलं इथं. म्हणजे याचा मिनिंग काय होतोय की तुम्हाला ऑप्शन हे इलिमिनेट करता यायला पाहिजे. इलिमिनेट म्हणजे काय, चार ऑप्शन पैकी याचा आन्सर हे सुद्धा राहू शकत नाही, हे पण नाही राहू शकत, काय काय ऑप्शन येऊ शकतं, असं एलिमिनेशन मेथड पण तुम्हाला जमली पाहिजे, बरोबर आहे का नाही? तेव्हाच तुम्हाला स्कोअर चांगला येईल तुमचा. हा, मग आता लिखित मौखिक साधने राहणार नाही, चित्रकला आणि मग आता पुरावे सादर करण्यासाठी काय गरजेचं असते आपल्या लिखित साधने, हे फार महत्वाचे, कारण की एखाद्या ठिकाणी जर लिहून ठेवलेलं असेल अशा अशा गोष्टी, याने एवढे पैसे दिलेले तेवढे पैसे दिलेले, तर आपल्याला काय करावं लागतं, ते मान्यच करावं लागतं. समजलंय का तुम्हाला? तर चला आता हे झाले आपले फर्स्ट 10 क्वेश्चन कंप्लीट आणि त्याचे आन्सर पण आपण लर्न केले सर्वांचे. आता पुढचा प्रश्न आहे बघा तुमच्यासाठी, कोणता ग्रंथ समाजसुधारक बाबत माहिती देतो? आता कोणता ग्रंथ देतोय समाजसुधारक बाबत? महाभारत. कोणता देतोय? महाभारत. हा, थोडंसं हळू सांगतोय मी तुम्हाला, कारण की थोडा वेळ देतोय आन्सर द्यायला. बरं ठीक आहे. आता मग कोणता ग्रंथ समाजसुधारक बाबत माहिती देतो, तर कोणता देतोय? याच्यामध्ये महाभारत आहे. आता पुढचा क्वेश्चन आहे बघा तुमच्यासाठी, महात्मा गांधींच्या विचारांची माहिती कुठून मिळते? तर सांगा बरं का, आता चार ऑप्शन दिले तुमच्या समोर, त्यांचे आत्मचरित्र, भिंती चित्र, पुतळा आणि चित्रफित, किंवा आपण त्याला चित्रफलित म्हणतो. हा, तर सांगा बरं का याचं आन्सर काय येईल? 15 नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचा आन्सर काय येईल? महात्मा गांधींच्या विचाराची माहिती कुठून मिळते? त्यांनी बरेचसे बुक्स म्हणजे लिहिलेले बघा, तर त्यांनी आणखी एक त्यांचं आत्मचरित्र पण लिहिलेलं आहे. तर त्यामध्ये ऑप्शन ए भरपूर जणांनी केलंय बघा. आता त्यामध्ये भरपूर मुलं आज लाईव्ह आलेले, तर त्याचं ऑप्शन ए त्यांचे आत्मचरित्र हे त्याचं उत्तर आहे. ते जे कमेंट करताय ते बरोबर करताय.
हा चला पुढचा आता क्वेश्चन आहे बघा, इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये कोणकोणत्या साधनांचा समावेश करता येईल? आता भौतिक साधने म्हणजे काय, आपण आता तीनदा झाले बघा. भौतिक साधने म्हणजे जे की आपल्याला आपण त्याला एक वास्तू म्हणू शकतो, जसं की वेगवेगळ्या किल्ले असेल, बरोबर आहे ना, लेण्या असेल, पदके असेल, या बरोबर आहे. तर या प्रकारचे जे असतात ते कशामध्ये येतात, भौतिक साधनामध्ये येतात. जसं की आता बघू आपण भौतिक साधने म्हणजे आता याच्यामध्ये काय काय आहे, वस्तू आहे का, तर आहे. वस्तू काय, कशी वस्तू राहील, जसं की आपण पदके म्हणू शकतो, आपण चलन म्हणू शकतो. बघा शिवकालीन चलन असतं एखादं, ते भरपूर दिवसापूर्वीचं असतं, तर म्हणजे भरपूर वर्षापूर्वीचं, ते पण काय असतं, भौतिक साधनामध्येच येत आहे, बरोबर आहे की नाही. आणखी वास्तू, वास्तू म्हणजे असेच जसं की ताजमहल, बीबी मकबरा, हे काय एक वास्तू आहे. पदके आत्ताच सांगितलं, मग ते गोल्ड असो, सिल्वर असो, ब्रॉन्झ असो, बरोबर आहे की नाही, तुम्हाला समजते बघा. सुवर्ण, त्याच्यानंतर आपण म्हणतो त्याला चंदेरी, बरोबर आहे ना, ब्रॉन्झ वगैरे, तर ते पण कशामध्ये येत आहे, भौतिक साधनामध्ये येत आहे. मग याचा आन्सर काय असणार आहे, आता मी सर्व सांगितले तुम्हाला समोरच, तर काय असणार आहे, केले बघा भरपूर जणांनी. आता ज्ञानेश्वर सोळुंके यांनी पण करेक्ट आन्सर दिले बघा. वरील सर्व कशाचे ऑप्शन आहे आता हे, तर भौतिक साधनांचे ऑप्शन दिलेले आणि भौतिक साधनेचे सर्व. आता 17 नंबरचा क्वेश्चन आहे बघा, खूप सोपा आहे. सेल्युलर जेल कोणत्या ठिकाणी आहे, हे या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी द्यायला पाहिजे. सेल्युलर जेल कोणत्या ठिकाणी आहे, जिथे एका व्यक्तींनी जवळपास 27 वर्ष शिक्षा भोगली आहे. त्यांचे नाव फार म्हणजे नेहमी चर्चेत असते. सांगू शकतं का कोणी त्यांचं नाव लाईव्ह चॅटमध्ये? त्यांचं नाव आहे बघा स्वातंत्र्यवीर सावरकर. हा बरोबर केले बघा आन्सर. सोहम घडमोडे, छान.
त्याचा आन्सर आहे बघा अंदमान. काय आन्सर आहे? अंदमान. जे म्हणतो आपण अंदमान निकोबार, जिथं जे बेट आहे बघा त्या तिथंच एक सेल्युलर जेल होतं. जे पण आपले क्रांतिकारक जास्तीचा उठाव वगैरे लोकांना एकत्रित आणेल तर त्याला काय करायचे, ते इंग्रज लोक त्या जेलमध्ये न्यायचे. कारण की तिथं नेल्यानंतर आपला आणि त्यांचा जास्तीचा काही संबंध राहायचा नाही, मग त्यामुळे आंदोलन पेटायचं नाही, बरोबर आहे का नाही? त्यासाठी ते काय करायचे, त्यांना जेलमध्ये नेऊन टाकायचे. मग जवळपास ते 27 वर्ष या जेलमध्ये राहिले होते. हा 18 नंबरचा क्वेश्चन आहे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते पाक्षिक सुरू केले? तर कोणते पाक्षिक सुरू केले? बहिष्कृत भारत, जनता, मूकनायक, प्रबुद्ध भारत. सांगा बरं का. कोणी ए करताय, कोणी सी करताय. ए आणि सी मध्ये कन्फ्युजन आहे. तर त्याचा आन्सर आहे बघा मूकनायक. काय आन्सर आहे? सी. 18 नंबरच्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते पाक्षिक सुरू केले? तर मूकनायक. आणि जे बहिष्कृत भारत म्हणता तुम्ही, तर ते काय होतं, त्यांचं वर्तमानपत्र होतंय, बरोबर आहे का नाही? दैनिक म्हणतो आपण त्याला, दररोज येतं ते. 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा वेगळा आविष्कार. 2019 ला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. पुन्हा हा प्रश्न येण्याची फार म्हणजे दाट शक्यता आहे. तर तुम्ही याला IMP म्हणून सुद्धा ठरवू शकता आणि याचा म्हणजे लर्नच ठेवू शकता, याला लर्न पाहिजेच का, कारण की हा क्वेश्चन रिपीट पण होऊ शकतो. काय क्वेश्चन आहे बघा, 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा वेगळा आविष्कार कोणता? तर कोणता आहे? चित्रपट. कोणता आहे? चित्रपट. आता चित्रपट आलेच तर मग आपण चित्रपटाबद्दल थोडीशी माहिती घेऊ. तर पहिला चित्रपट कोणी काढला सांगा बरं का मला कमेंट्स मध्ये. पहिला चित्रपट कोणी काढला? आपण जे लेक्चर घेतलं होतं बघा फर्स्ट, त्या लेक्चर मध्ये मी सांगितलेलं आहे.
हा, एका जणांनी दिलंय बघा, माझा महाराष्ट्र चॅनल आहे त्यांचं, दादासाहेब फाळके. हा, फार छान अभ्यास चालू आहे बघा त्यांचा, ज्यांनी हे उत्तर दिलंय ते दादासाहेब फाळके. हे काय म्हणताय आपले मराठी म्हणजे नाशिक मधले ते, आणि त्यांनी काय केलेले पूर्ण भारतातील फिल्म सिटीचे काय म्हणतात त्यांना, जनक म्हणतात, बरोबर आहे का? चित्रपटाचे ते जनक आहे. म्हणजे त्यांनी काय केलेले आहे, पहिला पिक्चर त्यांनी काढलेला आहे आणि तो कोणत्या साली काढलेला आहे? 1913 मध्ये. कधी काढलेला आहे? 1913 मध्ये. काय नाव होतं त्या पिक्चरचं सांगू शकता का कोणी? सांगा बरं का, काय नाव होतं त्या पिक्चरचं जो पहिला चित्रपट काढला तो? तुम्हाला पण काय होईल असं मी जे क्वेश्चन विचारतो हे पण इम्पॉर्टंट आहे का, कारण की हे क्वेश्चन सुद्धा तुम्हाला ॲज it is तुमच्या एक्झामला येऊ शकतात. तर पहिल्या चित्रपटाचं नाव होतं बघा, केलंय एका विद्यार्थ्यांनी कमेंट्स, राजा हरिश्चंद्र. तर राजा हरिश्चंद्र त्या चित्रपटाचं नाव होतंय बघा. त्यांनी तो पहिला चित्रपट 1913 मध्ये त्यांनी काढला. तो काय नाव होतं त्यांचं? दादासाहेब फाळके. त्यांनाच काय म्हणतात? भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणतात. समजलंय का? तर चला आपण आता लास्ट क्वेश्चन आहे, खालील वृत्तपत्रामधील कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले नाही? आता आंबेडकराबद्दल माहिती बघा. पहिलं ए ऑप्शन आहे जनता, दुसरं आहे समता, तिसरं आहे केसरी आणि चौथा आहे मूकनायक. सांगा बरं का आता तुम्ही थोडंसं लॉजिक लावा, कोणी कोणतं वृत्तपत्र सुरू केलं आणि कोणी कोणतं केलंय, तर हे पण आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर आहे का नाही? तर सांगा बरं का कोणतं केलंय. हा, भरपूर जणांनी केले बघा कमेंट्स. संतोष थोरात, ज्ञानेश्वर सोळुंके, छान. तर याच्यामध्ये पण काय केले हे बघा, तुम्ही आता एक लॉजिक लावू शकता. जे तुम्ही काही आन्सर दिले बघा, केसरी, केसरी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले तर लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले आहे. जर तुम्हाला हे कन्फर्म माहिती तर तुम्ही काय शोधू शकता, जर कधी आपल्याला जर कधी लोकमान्य टिळकांनी जर केसरी हे वृत्तपत्र सुरू केलंय तर मग बाकीचे तिन्ही कोणी सुरू केलेले असेल तर ते नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले, बरोबर आहे की नाही? मग त्यांचे तिन्ही जे सुरू केले त्यांचे काय काय नाव आहे, पहिला आहे जनता, दुसरा आहे समता आणि तिसरा आहे मूकनायक. समजलंय का?
अशा प्रकारे आपण काय केलेले इम्पॉर्टंट 20 क्वेश्चन तुमचे घेतलेले आणि व्यवस्थित इतिहासाची साधने या घटकावर आपण तुमची एक प्रकारची रिव्हिजन घेतलेली आहे. आणि आता जे पण आपण आता पुढचा सेकंड चॅप्टर घेणार आहे, अगोदर त्याची थेरी घेणार आहे, त्यानंतर त्याचं काय घेणार आहे, परत MCQ घेणार आहे. म्हणजे तुमच्याकडे थेरॉटिकल नॉलेज पण पाहिजे आणि मग तुम्हाला आन्सर द्यायला पण इझी होईल. समजतंय का? Yes sir. आणखी काही अडचण तर खाली थोडी कमेंट करा, काही अडचण असेल तर कशाबद्दल. हा 20 नंबरचा क्वेश्चन जो करताय बघा तुम्ही सी, तर प्रत्येकांचं आता लक्षात आला असेल की व्यवस्थित मी तुम्हाला फोडून सांगितलेले आहे की ऑप्शन इलिमिनेट कसे करायचे, कोणतं ऑप्शन कसं चूज करायचं. तर दोन पैकी एक जर येत असेल तुम्हाला तर त्याला कसं बाजूला सारून आपलं आन्सर करेक्ट करायचं आहे. तर आपल्याला शिंदे सर काही दोन
सगळेजण लाईव्ह आहे बहुतेक. ओके, आवाज येतोय सगळ्यांना? तर सरांनी आज खूप छान प्रकारे असे हिस्ट्रीचे क्वेश्चन्स होते जे की खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हे जे क्वेश्चन्स आहे ना बाळांनो, हे आधी विचारलेले होते. तर सरांनी बघा 2018 2019 ला हे जे क्वेश्चन्स आहे हे तुम्हाला आधी आलेले होते, त्यामुळे हे क्वेश्चन्स खूप इम्पॉर्टंट होते सगळे. म्हणजे असं काही नाही की तुम्हाला असं वेगळं नाही चालू आहे, सगळे क्वेश्चन म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे सगळे. ओके, तर सरांनी पहिले थेअरी लेक्चर घेतलं होतं, नंतर क्वेश्चन घेतले होते. तसंच आता आज जसं लेक्चर झालं तसं रोजच्या रोज आपलं डेली लेक्चर्स असणार आहे, एव्हरी डे आपलं लेक्चर्स असणार आहे. एकही दिवस आम्ही आता गॅप पडू देणार नाहीये. जसं आम्ही तुमच्यासाठी कष्ट घेतोय, तुमचंही कर्तव्य आहे की आपण पण तेवढा म्हणजे प्रोत्साहन आम्हाला दिलं पाहिजे. म्हणजे तुम्ही रोज येऊन इथं आले पाहिजे, क्लास बघितला पाहिजे किंवा लेक्चर जे आहे ते अटेंड केलं पाहिजे, जेणेकरून आम्हालाही चांगलं वाटतंय की तुम्ही येऊन क्लास बघताय. ओके, आम्हालाही मोटिवेशनल भेटतं की काहीतरी मुलांना नवीन सांगायचं, नवीन दाखवायचं किंवा नवीन क्वेश्चन तयार करायचे. ओके, तर हे सगळं आपण सोबत करूया सगळेजण. आणि I think सगळ्यांचे डाऊट क्लिअर असणार आहे. 14 जण वॉचिंग आहे लाईव्ह. 1 मिनिट फक्त.
आणि आपण फक्त हे लिमिटेड मुलांसाठीच नाही घेते, तर पूर्ण महाराष्ट्रातील मुलांसाठी घेतोय, जे की आपण जवळपास 10 ते 11 हजार मुलांची निवड महाराष्ट्रातून केली जाते.
मोबाईल
तर प्रत्येक विद्यार्थी जो ऑनलाईन आपली बॅच करणार आहे, जे आपण फ्रीमध्ये देतोय, तर तो प्रत्येक विद्यार्थी आपलाच असला पाहिजे. म्हणजे आम्हाला ती पोचपावती भेटली पाहिजे की
ओके सर, 20 जण लाईव्ह आलेले आहे. मी खूप जण आले आहे लाईव्ह आता. ओके, उद्या पण माझं लेक्चर असणार आहे बरं का. उद्या संध्याकाळी 7 वाजून 7:45 माझं लेक्चर आहे परत उद्या.
उद्या सायन्सचं शिंदे सरांचं लेक्चर असणार आहे. आणि
ओके, काही डाऊट्स आहे का? उद्या सगळ्यांनी प्रेझेंट राहायचंय. उद्या पण सगळ्यांनी प्रेझेंट राहायचंय. आता काही डाऊट्स आहे का कोणाला? विचारू शकतो काही डाऊट्स असले तर. 33 Ganesh Thorat, what is mean by 33? काही विचारायचंय का तुला?
काही डाऊट्स असल्यावर तुम्ही विचारू शकता आता. सगळ्यांनी एकदा काय करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही 16, 18, 20 जण आहे, सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांनाही हा लेक्चरचा फायदा होईल खूप प्रमाणामध्ये.
आणि आता जर तुम्ही त्या तुमच्या मित्रांना जर हा व्हिडिओ पाठवला तर त्यांच्याकडे पण काही वेळ असेल 4 ते 5 महिने आणि ते चांगल्या प्रकारे तयारी करून तुमच्यासोबत ते पात्र होतील आणि तुम्हालाही त्याचा आनंद असेल.
परत 20 जण. सगळ्यांनी एकदा लाईक वर बटन क्लिक करा आणि सगळ्यांनी काय करा, एकदा थंब पाठवा. Okay, good, no problem sir, very good. Ganesh Khambat, okay, Anuja Khambat, Bhagwan Rajput, okay, no problem. Okay, सगळ्यांनी एकदा लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत. आणि ठीक आहे, thank you सगळ्यांना. Okay, good night, good night, good night sir, good night.
तुमचा रिस्पॉन्स बघून आम्हाला पण आनंद होतोय शिकवण्यासाठी.
Okay, thank you so much. सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा आणि उद्या माझं लेक्चर आहे, उद्या माझं लेक्चर आहे संध्याकाळी 7:45 सगळ्यांनी अटेंड करायचं आहे. ओके, समजलं सगळ्यांना? चला, thank you so much, thank you, good night, good night. Okay.